ए अरे अरे थांब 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 थांब, अरे थांब,
काय रे
अरे थांब घे, मला पेट्रोल संपलंय लागा गाडीतलं, गाडीतलं पेट्रोल संपलंय रे. पेट्रोल पंपवर चाललाय ना
तुमच्या पुढे लगानो डोकं आपटून घ्यायचंच काम आहे लगानो.
का?
जरा सुधरा लगानो, जरा लाजा आबरू पाळा जरा.
लाज आहे काय? कसलं सुधार हे बघितलं का? अजून कसलं सुधारायचं? हा
मला सांग, आपल्या इथं पेट्रोल कसं टाकता तुम्ही गाडीत?
आई पेट्रोल तसं चालेल का नाही टाकल्याशिवाय?
टाकता का नाही?
मग
तसं मग गाडीत टाकलं पाहिजे का नाही?
मग टाकतोय की ना आता. अरे कोणी लागा मग दीड हजाराचं पेट्रोल टाकलं होतं त्यात, कोणी काशी केली कोणा टाव तिकडं नाही, पाक पेट्रोल संपवलं, वागना ते आंबल्या गेला.
कशाचा आंबल्या गेला काय असतानाच बेकार चोटायचो, दहा वीस रुपये तेल टाकतोय ना, लागला आंबल्याचं कोणाचं नाव सांगायला मला.
लगा काय लागा अवघड आहे गाड्या. दीड हजाराचं पेट्रोल टाकलं होतं आंबल्यानं, फिरून आला कुठं नाही पाक संपवूनच आला तो.
होय आंबल्या फिरून आला आणि तो आंबल्याला गाडी द्यायचा.
मग
होय देतोय. हा हा होय.
अतुर हे उलट असलं बोलायचं.
अरे आपल्या आपल्या केशात केशात दीड दामडा नाही ते सांगशील का?
ऐ बर तुला न्यायचं आहे नाही मला सांग.
लागला सांगा आंबल्याने नेले आणि दीड हजार तेल टाकले. हम्म आंबल्या नेतोय गाडी. लागला सांगा आंबल्याला दिलते, आंबल्याला दिलते ना, हो आंबल्याला देतोय गाडी.
अय आमदार बर तू आमदार आहे मला माहित आहे, पण आला का मी पेट्रोल टाकायला चाललोय, पेट्रोल आणायला जायला आणि तू पुढचंच बोलायला लागलाय रे.
आता मला सांगतो तेल आणायचं किती मला सांगतो
पण तुला का करायचं, किती तर आणू दे, माझ्या गाडीत मी टाकणार आहे.
तू आता तू आता दहा नाही वीसच तेल आणणार आहे आणि तू पुन्हा अजून बंद पडणार आहे. त्यापेक्षा तू असं कर, काय तुझी गाडी राहू दे तिथंच, माझ्या गाडीवर बस तुला घेऊन जातो.
हा हा मग गाडी काय जाऊ दे अशीच. हो लगा अवघड आहे.
ना तुझी गाडीत असताना किती नवीन आहे सांगडे बरं. बेकार गाडी बी लागा भंगारा पाक जरा भंगारला द्यायसारखी गाडी झाली.
अरे पण कशी बी असू दे, पण माझी गाडी आहे रे, ते सोडून नाही चल म्हणतोय घरी. हा म्हणजे
मी नाही नेत बाबा तुला पंपावर, जातोच तू.
अरे पण तू चाललाय ना तिकडे. हा
अरे मी पंपावर जाणार मस्त्यात जाऊ तुला, मी मस्त्यात चालू येतोय का माझ्या संग मस्त्यात तो?
आता कशाला मसन, आता आता मसान अजून टाइम आहे की मसनाला, काय उगाच लागला मसान मसान कराय.
मी तुला नेत नाही बघ असताना तू नालायक आहेस, ऐकून घे.
माझ्या तोंडावर म्हणतोय तू नालायक,
अरे हायच नालायक तो, नुसतं तुला खायलाच पाहिजे. गाडीत तेल कोण टाकायचं? आपली गाडी कसं पेट्रोल टाकायला फुल आहे,
माझ्या तोंडावर तू नालायक म्हणतोय.
दोन हजारच तेल आहे गाडीत, पण आपण देत नसतो कोणाला. आठ आणे सुद्धा तेल देत नसतो.
अरे पण राहू दे, पंपापर्यंत जर निघेला का काय लागा.
तुझा तू जा, मला सांगू नको.
अरे आपा लागा काय येडा झाला काय, ते नुसतं का नाही मग बाटलीत घेऊन येऊ दे.
बघ बघ तुला सांगतोय, माझ्या गाडीत दीड हजार रुपये तेल आहे आणि तू जे म्हणतोय का नाही आंबल्याला गाडी दिली तिने, आंबल्यानं ते संपूर्ण आणलं, तू आंबल्याला गाडी देत असतो आणि ती ती बी दीड हजाराचं तेल टाकून.
हा हा बर हा
हम्म शान आहे चांगला, मला लागला शिकवायला. मी काय काय पाकिस्तान आलोय वीर, ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी आहे त्या.
लगा तू खरंच लगा तू ना लय स्वतःला आमदार समजतो काय रे?
तुझं म्हणणं काय आहे मला सांग.
माझ्या माझ्या गाडीत एवढं पेट्रोल आहे माझ्या गा- अरे मग मी का तुला विचारलंय माझ्या मला का नाही मी जाय जाय तिकडं पेट्रोल आणायला, तुझ्या तुझ्याच पेट्रोलचं का स्वतः गातोय हा?
माझ्या गाडीत तेल आहे मला माहित आहे, पण मी कशाला देऊ तुला?
काय पण माझ्या पण तुझ्या प- पेट्रोलच्या गाडीचं आणि ह्याचं काय विचारलंय म्या?
नाही मी तुला नेत नाही. नाही मला विचार, मला तुला ऐकायचं नाही ना, जा बोंबलं तुझं.
अरे पण तुझं पेट्रोलचं का मी विचारलं? तू मोठेपणा सांगायला लागला मला, नुसतं जाताना घेऊन चल म्हणतोय नुसतं. हा तू लागला येला येड्यागत कराय.
तू सकाळी जे- जेवतो कसा मला सांग, डेरी डेरी कसा बोलतो एवढा? तुला गाडीत ते किक मारताना तेल आहे का नाही काय बघितलं पाहिजे नाही सांग बरोबर.
अरे मी काढल्यावर मी काय करू सांग बर? कोणी का नाही ग- गाडी दिलेली का नाही पाक संपवून आणते ती पेट्रोलचं.
काय लागला सांगा, आंबल्यानं गाडी नेली आणि तो आंबल्याला गाडी द्यायचा.
हा
हम्म. आणि गाडी पेट्रोल संपायचा आणि तू बोला का काय लागा
लगा हे तुझ्या पुढे लगा डोकं आपटून घ्यायला लागते लगा तो. अरे पण तू का पुढचं बोलायला लागला रे, खोडायला लागलाय सगळं. अरे मला मी नुसतं बसून जायला जाय तिथं आणि तू तिसरंच बोलायला लागलाय.
तू अहो लय शहाणा होऊ नकोस तू. मी काय तुला पंपापासून नेत नाही काय. अहो आता ते न्यायचं आहे पंपावर म्हटलं तर पंप इथनं तीन किलोमीटर आहे, माझं तेल जळते तीस रुपयाचं.
हा
हा तीस रुपये तेल जळते तुला न्यायचं, पुन्हा महागात तुला सोडायला लागतंय का नाही?
हा
मग त्यापेक्षा काय कर माहिती आहे का, तुझी गाडी ढकलत घे घे पंपापासून, नाही आबरू बिबरू जात असेल तर हवा सोड आणि ढकलत नाही.
हा
काय झालं कोणी विचारलं तर म्हणायचं हवा गेल्या म्हणून ढकलत घेऊन चाललोय म्हणायचं.
लगा ती घ्यायची असती गाडी तर मी आतापर्यंत आणली नसती का? तुलाही मला श- शहाणपणा कशाला शिकवायला लागलाय रे तू? हा
बरं आता हा बघ, आता तू हाय गावातला म्हणून तुला सांगतो, आता माझ्या गाडीतलं तेल घे काय घे थोडं वाटीभर आणि घे तुला सांगतो देतो जरा.
हा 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 काय वाटीवर
हा तेल मग किती द्यायचं?
वाटीवर तिथवर तर जायला का लागा वाटीवर म्हण
मग किती दोन तीन लिटर देऊ का?
त्या दोन तीन
बरं घे थोडं घे घे नाही काढले बघ घे.
अरे ह्याच्यात पेट्रोल कुठं आहे? याला का आमदार आहे का काय लागा तू लय मोठं बोलत होता. हा
लगा मला पण तसंच झालं बघ, तुझी म्हणतो ना कोणतरी काढून घेतले, मला बी वाटतं आंबल्यानं हू केलंय बहुतेक बरं का.
No, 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 no.
हे बघ आम- आमदार असल्यासारखं हो, बोलतोय लागा तू. हा हा संपलं मग लय मोठं बोलत होता ना.
तेल संपलं. आता कसं करायचं?
हा
आता असं कर, पैसे देते मी जातो घेऊन, माझी माझी गाडी ढकलत जातो, दे पैसे ती बाटली दे, पैसे बाटली दे, मी जातो
पैसे का बरं देऊ? अरे बरं काढलं की पैसे बी गेलं न आप- गाडी बी तू तिकडं आम्ही इथं थांबू होय.
टाकतो घ्यायचं. आता कसं करायचं ह्या आंबल्याला?
आता बघा ह्याच्याच गाडीत तेल नाही, फुकट बाबूराव निसता जाणार आणि मला म्हणतोय का नाही अं, पैसे देणे हे कर. आज ही फुकट बाबूराव चंबूराव आहे निसता हे.